नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय मराठी, कविता एकवीस, छोटेसे बहीण भाऊ. या कवितेचे कवी आहेत वसंत बापट. तर मुलांनो, मागच्या वेळेला आपण छोटेसे बहीण भाऊ ही कविता तालासुरात म्हणून त्याचे दोन परिच्छेद मीन्स पॅराग्राफ बघितले होते. त्यामध्ये काय सांगितलं होते की छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, म्हणजे ते छोटेसे बहीण ते उद्याला मोठे होणार आहेत आणि उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला ते नवीन आकार देणार आहेत. ते काय करणार आहेत? उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देणार आहेत. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा, शेतांना मळ्यांना फुलांना फळांना नवीन बहार देऊ. म्हणजे जे छोटेसे बहीण भाऊ आहेत, जी ओसाड उजाड जागा आहे तिथे ते काय करणार आहेत तर नवीन बाग तयार करणार आहेत आणि शेतात फळांना, फुलांना, मळ्यात ते नवीन बहार करणार आहेत, ते नवीन बहार देणार आहेत. हे आपण या दोन परिच्छेदमध्ये बघितलं होतं. आता पुढचा परिच्छेद आहे तो बघण्याआधी आपण एकदा परत ही कविता वाचून घेऊया. कविता एकवीस, छोटेसे बहीण भाऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा, शेतांना मळ्यांना फुलांना फळांना नवीन बहार देऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ, निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देऊ अन घेऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू, अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकच होऊ. मुलांनो, आता आपण पुढच्या दोन पॅरेग्राफ परिच्छेदचा अर्थ बघणार आहोत. मोकळ्या आभाळी जाऊ. जे छोटेसे बहिणी भाऊ आहेत ते काय सांगतात की आपण मोकळ्या आभाळी जाऊ आणि तिथे जाऊन काय करणार आहोत तर.
मोकळ्या गळ्याने गाऊ, म्हणजे मोकळ्या आबाले जाऊन मोकळ्या गळाने आपण गाणं म्हणूया, असे ते छोटेसे बहीण भाऊ आपल्याला सांगत आहे. निर्मळ मनाने. आता निर्मल म्हणजे काय? ते एकदम पवित्र मन, आपलं पवित्र मीन्स प्युअर मनाने. आनंदभराने, आनंदभराने म्हणजे खूप आनंदाने आपण काय करणार आहोत? आनंद देऊ अन घेऊ. काय करणार आहोत? इथे काय सांगत आहेत की निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देऊ आणि घेऊ, म्हणजे आपल्या साफ मनाने आनंदाने आपण आनंद दुसऱ्यांना द्यायचा पण आणि त्यांच्याकडून घ्यायचा पण, इथे आपल्याला कवी सांगत आहेत. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. कवी इथे आपल्याला काय सांगत आहे की आपण सर्वांनी एकत्र एकत्र बरोबर बरोबर राहून आपण नवीन जीवन जगू, एकत्र राहू आणि नवीन जीवन जगू, असे कवी आपल्याला सांगत आहेत. अनेक देशांचे, भाषांचे, वेशांचे अनेक एकच हो. तर मुलांनो, कवी आपल्याला इथे काय सांगत आहे की अनेक देशांचे, भाषांचे, वेशांचे अनेक एकच हो, म्हणजे आपण ज सर्वजण इथे ज्या जगामध्ये राहणार आहोत ते वेगवेगळ्या देशाचे असो, भाषा बोलणारे असो किंवा वेगवेगळे वेशांचे असो, आपल्याला सर्वांना इथे या जगामध्ये एकत्र होऊन राहायचं आहे. तर मुलांनो, या कवितेत कवी आपल्याला काय सांगत आहेत की जे छोटे आहेत, जे आता छोटी मुलं आहेत ते उद्याला मोठे होऊन या जगामध्ये जे काही अडचणी आहेत, प्रॉब्लेम आहेत, त्या प्रॉब्लेमला कसे सामोरे जायचं आणि कसं एकत्र येऊन राहायचं याविषयी या कवितेत सांगितलेलं आहे. तर मुलांनो, तुम्हाला ही कविता समजली असेल असे मी गृहीत धरते. धन्यवाद.